नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 53% दराने महागाई भत्ता वाढ करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण पत्र सादर करण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर पत्र पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रती हे निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दिनांक 1 जुलै 2024पासून 3% वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार केंद्रीय कर्मचारी व सेवानिवृत्तांना महागाई भत्ता 50%वरून 53% झाला आहे. केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ राज्यात देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र सरकारप्रमाणे दिनांक 1 जुलै 2024पासून 3% महागाई भत्ता वाढ, त्याचबरोबर घरभाडे भत्ता वाढ तसेच त्या अनुषंगिक इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाने विनाविलंब घ्यावा अशी अधिकारी महासंघाची आग्रही मागणी करण्यात आली आहे.